तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण. स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग तिसरा. खोलीतील प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवायचा अप्पांचा कटाक्ष होता. त्याप्रमाणे पुस्तकांचे गठ्ठे बांधून मी जागच्या जागी ठेवून दिले. त्यांच्या ह्या नीटनेटकेपणाबद्दलची एक गोष्ट माझ्या चांगलीच लक्षात आहे. एकदा त्यांना संजीवनी गाथेची एक प्रत कुणाला तरी भेट देण्यासाठी हवी होती आणि ती व्यक्ती दर्शनाला आत डोकावण्याच्या अगोदर ती कॉटवर त्यांच्या हाताशी असायला हवी होती. कुणाला काय द्यायचं हे त्यांचं अगोदरच ठरलेलं असायचं. एकाच कुटुंबातल्या तीन वेगवेगळ्या व्यक्तींना काय द्यायचं हे त्यांचं ठरलेलंच असायचं. त्या वस्तू त्यांना लगेच त्यांच्या हाताशी हव्या असायच्या. खोलीत त्यावेळी मी एकटाच होतो. त्यांनी सांगितलं, न्हाणीजवळच्या कपाटात संजीवनी गाथेच्या प्रती आहेत, त्यातील एक आणा. मी लगेच तिकडे निघालो. कॉटजवळ टकटक झाली. आप्पांनी परत बोलावलं होतं. ते म्हणाले, संजीवनी गाथा समोरच्या कपाटात 2 नंबरच्या खणातील उजव्या बाजूकडील मागच्या भागात डाव्या कोपऱ्यातील पुस्तकांच्या तळाच्या गठ्ठ्यात आहे. किती अचूक माहिती ही. मी डोळे झाकून गेलो असतो तरी पुस्तक मिळालंच असतं. असं बरेचदा घडायचं. खोलीत असलो की आनंदच आनंद असायचा. खोलीत सद्गुरू सान्निध्यात ब्रह्मानंद लुटण्याची काही माझी पात्रता नव्हे.
पण खोलीत दरवळणारा मंद मंद सुगंध, डोळ्यांना सुखद असा प्रकाश, समोर निवडक पण आदर्शवत असणाऱ्या संतांच्या प्रतिमा, शिवाय डोळ्याला सुख देणारी आनंददायी कर्पूरगौर शांत रसाचा सगुण आविष्कार अशी सद्गुरू मूर्ती. त्यामुळं खोलीत राहायला जीव आसुसलेला असे. अशा सुंदर पार्श्वभूमीवर बऱ्याच वेळा गोड कामगिरीही येऊन पडे. आप्पा सांगायचे, आज तुमच्याकडे एक काम आहे. तुम्ही, पंडित, प्रकाश केळकर वगैरे सर्वांनी मिळून हे बाकावरचे डबे मोकळे करायचे. आणि सांगायची गंमत म्हणजे त्या डब्यात पेढे, बर्फी, रव्याच्या वड्या, बत्तासे अशा प्रकारचे जिन्नस असायचे. हे काम हातावेगळं करायला आम्हाला 10-20 मिनिटांचा अवधी पुरा व्हायचा. एकदा मी आप्पांना म्हणालो, मला उच्छिष्ट द्या. तेव्हा ते म्हणाले, गुरूंचं उच्छिष्ट घेण्याची पूर्वापार प्रथा आहे, पण उच्छिष्ट म्हणजे उष्टावलेलं अन्न नव्हे, तर त्यांच्या मुखातून बाहेर पडणारे उपदेशाचे शब्द होत. म्हणून त्यांच्या उपदेशाचं पालन करणं म्हणजेच उच्छिष्ट घेणं. त्यांच्या ह्या उच्छिष्टानं माझं काही समाधान झालं नाही. माझ्या चेहऱ्यावरचं असमाधानही त्यांना दिसलं असावं. तशातच त्यांचं जेवलेलं ताट उचलून नेताना कुणाचं आपल्याकडे लक्ष नाही हे पाहून ताटात राहिलेला प्रसाद मी खाल्ला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशीची गोष्ट. सकाळी 7:30 वाजता मी ओटीवर असताना मला विजयरावांनी बोलावलं आणि चांदीच्या पेल्यातल्या मनुका खायला दिल्या. नंतर खोलीत गेल्यावर आप्पा म्हणाले, उच्छिष्ट मिळालं ना? मी चमकून विचारलं, कसलं?
ते म्हणाले, मनुका आणि खडीसाखरेच्या पेल्यातलं पाणी मी प्यायलो आणि तुम्हाला मनुका ठेवल्या होत्या, त्या तुम्ही घेतल्यात ना? मी त्यांच्याकडे थक्क होऊन पाहतच राहिलो. त्या गोड उच्छिष्टाची चव अजून माझ्या जिभेवर रेंगाळत आहे. त्यानंतर बऱ्याच वेळा हे उच्छिष्ट मिळालं. पुण्याच्या श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग तिसरा. उद्याच्या भागात ऐकूया या आठवणीचा भाग चौथा. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.